नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो खरीप दोन हजार तेवीसमधील शेतकऱ्यांची एकशे एक्क्याऐंशी कोटींची विमा भरपाई अखेर आता मंजूर झालेली आहे. राज्य सरकारने निधी उपलब्ध करून दिल्याने लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात या दिवशी जमा होणार आहे. तसेच दोन हजार रब्बी दोन हजार तेवीस चोवीसमधील त्रेसष्ट कोटींची रखडलेली विमा भरपाई देखील मंजूर झालेली आहे, पण त्यासाठी पात्र फक्त हेच शेतकरी पात्र ठरणार आहेत. तर तर मित्रांनो, त्या ठिकाणी राज्य सरकारने कोणते शेतकरी पात्र होणार आणि कोणत्या दिवशी या भरपाई ज मंजूर झालेली जमा होणार आहे तेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत सविस्तरपणे. तर मित्रांनो, राज्य सरकारने देय रक्कम दिली नसल्याने खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील एकशे एक्क्याऐंशी कोटी सहा लाख नव्याण्णव हजार रुपयांची भरपाई रखडली गेलेली होती. पण राज्याने आता ही रक्कम विमा कंपन्यांना देण्यास निधी मंजूर केला. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप दोन हजार तेवीसमधील प्रलंबित भरपाई मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे कृषी विभागाने सांगितलेले आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीसकरिता विमा कंपन्यांना राज्याचा विमा हप्ता तीन हजार एकशे बावीस कोटी बेचाळीस लाख रुपये भरावा लागला. तसेच सर्वसमावेशक पीक विमा योजना लागू केल्याने शेतकऱ्यांना एक रुपयात विमा देऊन शेतकरी हिस्साची एक हजार पाचशे पन्नास कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये विमा कंपन्यांना देण्यात आला. म्हणजेच खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील राज्याचा विमा हप्ता आणि शेतकरी हप्ता विमा कंपन्यांना मिळालेला होता. परंतु राज्यात विमा योजना ऐंशी दशमलव एकशे दहा सूत्रानुसार राबवली जात आहे. या सूत्रानुसार विमा कंपन्यांची कंपन्यांची एकूण जमा विमा हप्त्याच्या ऐंशी टक्क्यापेक्षा कमी भरपाई शेतकऱ्यांना वितरित केली असल्यास वीस टक्के प्रशासकीय खर्च ठेवून उर्वरित रक्कम प्रशासनाला परत जमा करावी लागते. तर त्या ठिकाणी आता खरीप दोन हजार तेवीसमधील एकशे दहा टक्केपेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची एक हजार नऊशे सत्तावीस कोटी बावन्न लाख देय रक्कम भारतीय कृषी विमा कंपनीमार्फत ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला अदा करण्यात देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता राज्य शासनाकडे एकशे दहा टक्क्यापेक्षा जास्तीच्या नुकसान भरपाईची दायित्व रक्कम एकशे एक्क्याऐंशी कोटी सहा लाख नव्याण्णव हजार रुपये उपलब्ध करून देण्याबाबत अनुदानाची मागणी केली होती. तरी त्या आता भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून ही रक्कम विमा कंपन्यांना दिली जाईल आणि त्यानंतर ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाणार आहे असे कृषी विभागाने आता सांगितलेले आहे. त्यामुळे आता लवकरच त्या ठिकाणी शेतकऱ्यांना ती भरपाई मंजूर होणार आहे, लवकरच त्या ठिकाणी मिळणार आहे. त्याची अजून तारीख फिक्स नाही, पण लवकरच मिळणार आहे. तरी म्हणलं तरी पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत ही रक्कम मिळून जाणार आहे.